नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Uddhav आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या VYAKTIVISHESH या कार्यक्रमात. आज 16 मे या दिवशी आपण जाणून घेणार आहोत MURARBAJI DESHPANDE या व्यक्तिविशेषांची माहिती. 16 मे 1665 MURARBAJI DESHPANDE यांना पुरंदरच्या लढाईत वीरमरण आले होते. 1656 मध्ये शिवरायांना जावळीच्या स्वारीतून मोऱ्यांच्या तुऱ्यातले एक अमूल्य रत्न मिळाले होते. या रत्नाचे नाव होते MURARBAJI DESHPANDE. महाड तालुक्यातील किंजळोली हे मुरारबाजी देशपांडेंचे मूळ गाव. MURARBAJI DESHPANDE हे सुरुवातीला जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडे काम करायचे. शिवरायांच्या जावळीवरील छाप्याच्या वेळी मुरारबाजींनी महाराजांविरुद्ध तिखट तलवार चालवली. एक पाऊलही पुढे सरकू देईनात. महाराजांनी मुरारबाजींमधील वक्तृत्व जाणले, कर्तृत्व जाणले आणि त्यांना गोड शब्दात बोलून आपलेसे केले. तेव्हापासून MURARBAJI DESHPANDE शिवकार्यात सामील झाले. पुरंदर यावरील घनघोर रणसंग्रामात त्यांना आपलेसे करण्यासाठी दिलेर खानाने मुरारबाजींना जहांगिरीचे आमिष दाखवले, पण मुरारबाजींनी त्या जहांगिरीवर थुंकून शिवकार्यात आपल्या चरित्राची समाधा सोडून आत्मसमर्पण केले. इतिहासातील सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे मुरारबाजी देशपांडेंनी दिलेर खानांना अखेरच्या श्वासापर्यंत दिलेला लढा. मिर्झा राजे जयसिंग आणि सरदार दिलेर खान यांनी 1665च्या आषाढात पुरंदरला वेढा घातला. दिलेर सारखा संतप्त सेनानी पुरंदर घेण्याची प्रतिज्ञा करून अक्षरशः अहोरात्र पुरंदरला धडका देत होता. जेव्हा दिलेर खानाने पुरंदराला वेढा दिला तेव्हा त्याला पुरंदराचे अभेद्यपण लक्षात आले असावे आणि पुरंदर घ्यायचा असेल तर आधी वज्रगड ताब्यात घेणे अतिशय आवश्यक आहे हेही त्या मुत्सद्दी सेनानीने ओळखले नसेल तरच नवल. दिलेर खानाने कपिलधारेच्या बाजूने वज्रगडावर 3 तोफा चढवण्यास सुरुवात केली.
वज्रगडाचे तत्कालीन किल्लेदार यशवंत बुवाजी प्रभू आणि त्यांचे बंधू बाबाजी बुवाजी प्रभू यांनी अवघ्या 300 मावळ्यांच्या मदतीने दिलेर खानाला निकराची लढत दिली. 15 दिवस जीवाच्या आकांताने किल्ला झुंजवत होता, पण दिलेर खानांच्या तोफांच्या माऱ्यापुढे गडाचा वायव्य बुरुज ढासळला आणि गड दिलेर खानाच्या ताब्यात गेला. मुघलांच्या लांब पल्लांच्या तोफांपुढे पुरंदरची शक्ती असलेला वज्रगड पडला. आता वेळ पुरंदरची. पुरंदराच्या अस्तित्वाला बसलेला हा सगळ्यात मोठा धक्का होता, पण मुरारबाजी याही अवस्थेत तो तडफेने लढवत होते. 1665च्या आषाढातील तो एक भयान दिवस. 16 मे 1665 या दिवशी मुरारबाजींच्या मनात एक धाडसी विचार आला. ते धाडस भयंकर होते आणि गडावरून सुमारे 700 योद्धे सांगाती घेऊन उत्तरेच्या बाजूने एकदम मोगलांवर आणि खुद्द दिलेर खानावरच तुटून पडायचे असा हा विचार होता. हा विचार की अविचार याला एक कारणही तसेच होते, कारण मुरारबाजी एक कसलेले योद्धे होते. एकच वर्षापूर्वी सिंहगडाभोवती मोर्चे लावून बसलेल्या जयवंत सिंह मोर्चे लावून बसलेल्या जशवंत सिंह या मोगली राजपूत सरदारावर सिंहगडाच्या मराठी किल्लेदारांना अवघ्या काहीशे मावळ्यांच्या निशी असाच भयंकर धाडसी हल्ला गडातून बाहेर पडून चढवला होता. तो पूर्ण यशस्वी झाला होता. मार खाऊन जसवंत सिंह आणि मोगली फौज उधळली आणि पळून गेली होती, हे मुरारबाजींना माहीत होते. हीच कल्पना आताही वापरली तर, नाहीतर पुरंदर शेवटचा घटका मोजतोय, काहीही मोगलांच्या ताब्यात जाऊ शकते. प्रयत्न यशस्वी झाला तर इतिहास घडेल. मुरारबाजींनी एकदम दिलेर खानाच्या रोखाने गडावरून खाली झेप घेतली. भयंकर कल्लोळ उडाला. मुरारबाजींचे या आगीतील शौर्य तांडव पाहून खान त्याही स्थितीत विस्मित झाला, खुश झाला. त्याने मुरारवरील मोगली हल्ला स्वतःच हुकूम देऊन हटवला, थांबवला. तो निथळला. मुरार खानासमोर काही अंतरावर झुंजत होता. तो थांबला. दिलेर खानाने त्याला मोठ्याने म्हटले, अय बहादुर, तुम्हारी बहादुरी देखकर मैं निहायत खुश हुआ हूँ. तुम हमारे साथ चलो, हम तुम्हारी शान रखेंगे. हे उद्गार ऐकून मुरारबाजी उलट भयंकर संतापला. हा खान मला फितुरी शिकवतोय, यालाच त्याचा भयंकर संताप आला. मुरार बाजीने त्याच संतापात जबाब दिला, मी शिवाजी राजाचा शिपाई तुझा कौल घेतो की काय? आणि मुरारबाजी दिलेरच्या रोखाने तुटून पडला. पुन्हा युद्ध उसळले. मुरारबाजी आता आपल्याशीच लढायला येतो हे पाहून खानाने धनुष्यबाण हाताशी घेतला. धनुष्याचा दोर अगदी कानापर्यंत खेचून मुरारबाजीचा कंठाचा वेध घेतला. बाण सोडून मुरारबाजीलाही ठार केले. एक महान तेज सूर्यतेजात मिसळले गेले. हे तेज म्हणजे महाराष्ट्राचे तेज होय. मुरारबाजी यांनी दिलेल्या लढ्याचे सभासद खानाच्या बखरीत रोमांचक वर्णन करण्यात आले. ते म्हणजे 7000 पठाण आणि मुठभर मावळे. पण पहिल्या हल्ल्यातच 500 पठाण लष्कर ठार झाले. खासा मुरारबाजी प्रभू माणसांनिशी मारीत शिरला. तेव्हा दिलेर खान बोलला, अरे तू कौल घे, मोठा मर्दाना शिपाई, तुझं नावाजितो. त्यावर मुरारबाजी बोलला. मुरारबाजी बोलले, तुझा कौल म्हणजे काय? मी शिवाजी राजाचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय? असे म्हणत तो खानावर चालून गेला. हातघाईचे युद्ध झाले. तोच खानाने आपले आगे कमान घेऊन तीर मारून काम पुरा केला. मग तोंडात अंगोळी घालत म्हणाला, असा शिपाई खुदाने पैदा केला. मुरारबाजी समोर 300 माणूस ठार झाले. तर मित्रांनो, ही होती ऐतिहासिक घटना. VYAKTIVISHESH या कार्यक्रमात आज आपण MURARBAJI DESHPANDE यांविषयीची महत्त्वपूर्ण ऐतिहासिक माहिती जाणून घेतली. अशीच माहिती पुढील VYAKTIVISHESH या कार्यक्रमात विविध व्यक्तींविषयी आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.